आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक टार्गेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन दोन एकवीस पंचवीस बावीस आणि तेवीस.
घराच्या बंद खोलीत मोबाईलवरुन मटका खेळ चालवल्याप्रकरणी पंधरा जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की येथील गावभाग त्रिशूल चौक परिसरातील संशयित प्रमोद शिरढोणे यांच्या घरी बंद खोलीत मोबाईलवरुन मटका घेतला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून रोख रक्कम, मोटारसायकल, मोबाईल, कॅल्क्युलेटर, प्रिंटर, पंखा, मटका जुगाराचे साहित्य असा एकूण तीन लाख दोन हजार एकशे चौऱ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच या प्रकरणी शशिकांत वसंत घडवीर, जावेद पापालाल मोमीन, दत्तात्रय चंद्रकांत पाटील यांसह पंधरा संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून यातील प्रमोद शिरढोणे व समीर जमादार हे फरार आहेत. याबाबत गावभाग पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली आहे.